वर्ग पहिला च. चल मु तर मुलांनो, आज आपण चित्र पाहायचं, हे चित्र पाहायचं आणि फळ्यावरचं अक्षर ओळखायचं. ये चल, एक चित्र उचल कोणतंही, तुझं तुला जे वाटतंय ते उचल. हां, कोणतं चित्र आहे दाखव.
पतंग.
पतंग. पतंग शब्द कोठे आहे? छान, यशसाठी टाळ्या वाजवा. बरोबर ओळखलंय त्यांनी. मोहम्मद, एक चित्र उचल कोणतं पण. हां घ्या, चित्र कोणतं दाखव मला.
बलून.
नाही ना, मराठीत सांगायचं.
फुगा.
फुगा. फुगा शब्द कोठे आहे? वा छान, टाळ्या वाजवा. त्याचे आदित्य थांब थांब, चित्र दाखव. कशात चित्र आहे?
सदाफुली.
सदाफुली. हा, सदाफुली शब्द, सदाफुली बरोबर आहे. छान, टाळ्या वाजवा. आर्यन, कोणतं चित्र आहे? हा, पान. पान शब्द दाखव इथं. पान. टाळ्या वाजवा आर्यनसाठी. कोणतं चित्र आहे तुझ्याकडे? पतंग. पतंग शब्द दाखव बरं. बरोबर, हसण्यासाठी टाळ्या वाजवा. पतंग शब्द बरोबर ओळखला तरी. कोणतं चित्र आहे तुझ्याकडे? फुगा. फुगा शब्द दाखव बरं फळ्यावरचा. फुगा. आहासाठी टाळ्या वाजवा.